कासटवाडी ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच कल्पेश विनायक राऊत यांच्या प्रयत्नातून आज मौजे गरदवाडीपैकी आंब्याच्या पाडा येथे नवीन विहिरीचे लोकार्पण सोहळा पार पडला. ग्रामपंचायतमधील पंधरा वित्त आयोग आणि शासनाच्या वेगवेगळ्या योजनांचा निधी आपल्या ग्रामपंचायतमध्ये आणून गावांचा विकास कसा करता येईल यासाठी नेहमीच पुढाकार घेऊन महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना, आदिवासी विकास विभाग, पीएम जनमन आदी आदर्श जिल्हा नियोजन डोंगरी अशा अनेक निधीमधून विविध प्रकारची नियोजनबद्ध कामे चालू असून गावांच्या कायापालट करण्याचं काम ग्रामपंचायतमध्ये चालू आहे. ग्रामपंचायतमधील कातकरी वस्तीमध्ये सुधारणा व्हावी म्हणून एकच गावात नवीन विहीर, अंगणवाडी, बहुउद्देशीय हॉल अशी अनेक कामे प्रगतीपथावर चालू असून लवकरच पूर्ण होणार आहेत. तसेच सर्व सुविधा कशा देता येतील याकडे प्रामुख्यानं लक्ष देऊन काम होताना दिसत आहे. तर या विहिरीच्या लोकार्पण प्रसंगी ग्रामपंचायत कासटवाडीचे सरपंच कल्पेश विनायक राऊत, उपसरपंच त्र्यंबक रावते, ग्रामपंचायत सदस्य शंकर इल्हात, सुचिता होळकर आणि गावातील ग्रामस्थ व महिला उपस्थित होत्या. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.